कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, महाराजांची कीर्ती बेफाम. भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालील व्यसन, दरबारी पोहोचती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खान. नाव तेच अफजल खान, तेच अफजल खान, जिता जागता जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, चिरडून, मरहबा सुभान अल्लाह. कौतिक झालं दरबाराचं. खान निघाला मोठ्या गुरमीत. त्याच घोड दळ पायदळ, फौज फाटालाई पकड, अंगी दहा हातीच बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींचे अब्रू लुटली. आता कोण कोण रोखणार हे वादळ? इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, राजाची सेना मुठभर, खानाला कसा ठोकणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. इतक्यात इतक्यात रायबा म्हणाले, महाराज आपला जीव मोलाचा आहे, खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञातस्थळी निघून जावं. इतक्यात इतक्यात मासाहेब जिजाऊ म्हणाला, काय म्हणाला रायबा? शिवबा हे केवळ आमचे पुत्र नव्हे तर अवघ्या मराठी जनाचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पडून जाऊन या मराठी मुलकाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, तो त्यात गनिमी कावा, भेटीच्या धाडला सहंगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजा करामतीची
शिवाजी राजाच्या करामतीची
आणि त्यासी नाही जाणीव शक्तीची,
त्यासी नाही जाणीव शक्तीची.
करील काय कल्पना युक्तीची हाती,
करेल काय कल्पना युक्तीची हजी, करेल काय कल्पना युक्तीची हजी.
खानाच्या भेटीसाठी खानाच्या भेटीसाठी राजाने एक शानदार शामियाना उभारीला होता. हम्म, भेटीसाठी छान उभारीला,
भेटीसाठी शान उभारीला, भेटीसाठी शान उभारीला, भेटीसाठी शान उभारीला.
नक्षीदार शामियानाला,
नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला.
आणि अशा या शानदार शामियानात खान डौलत डुलत आला,
खान दौलत डुलत आला, खान दौलत डुलत आला.
सय्यद बंडा त्याच्या संगतीला,
सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला.
शिवबाच्या संगती महाला,
शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
शिवबाच्या संगती शिवबाच्या संगती जीवा महाला होता, न्हावी होता. कोण? न्हावी. अहो महाराजांच्या सोबत नुसतं न्हावी नव्ह तर तेली, तांबडी, वासुदेव, धनगर, आगरी, कोळी, मराठा, ब्राह्मण हे सर्व मंडळी आपल्या महाराजांच्या खांद्याला खांदा देऊन आपल्या स्वराज्यासाठी लढला. त्यातलाच ह्यो जीवा महाला. अहो म्हणतात ना व वता जीवा म्हणून वाचला माझा शिवा. शिवबाच्या संगती महाला,
शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला, संगती महाला, संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
शिवबाच्या संगती संगती. राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा, <laughs> आओ आओ शिवाजी हमारे गले लग जाओ आओ. खान हाक मारितो हसरी,
तो हसरी मारितो हसरी,
खान हाक रोखून नजर काही
जिरा जिरा जी जिरा जिरा जी जिरा जिरा जी जी.
खानानं राजाला आलिंगन खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान
अभिमान मानाला, खानदा अभिमान मानाला, खानदा अभिमान मानाला. कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खरखर आवाज आला, खरखर आवाज आला. चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला.
खानाचा वार फिका गेला, खान येडबडला. इतक्यात महाराजानं पोटामध्ये गुप्त पोटामध्ये बीज
पोटामध्ये बीज बदला,
वाघानं खानचा मारा केला,
वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला.
कटारा गेला खानाचा कोथळा बाहेर आला जी,
बाहेर आला जी, बाहेर आला जी.
बोला Chhatrapati Shivaji Maharaj की जय.
जय भवानी, हर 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 महादेव, हर हर महादेव. ईश्वर माऊलींसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
Chhatrapati Shivaji Maharaj की.
अंगावर काटा आणला ईश्वर माऊली नक्की.
एवढ्या विरस्त्रीपूर्ण पोवाड्यानंतर म्हणजे अंगावर काटा आला जसं संतोष माऊली म्हटले, तुम्हाला असं वाटलं असेल वारीच्या कार्यक्रमात आपण पोवाडा का घेतला? तुम्ही आपलं घोषवाक्य वाचलंय का? जसा वारकरी हा भजनाचा आनंद घेतो, वारीमध्ये चालतो, तसाच तो गरज पडायला पडल्यावर वार करायला पण मागे पुढे पाहत नाही. कारण तुकाराम महाराजांनी सांगितलेलंच आहे, भले देऊ कासेची लंगोटी, नाथाळाच्या माथी हानू काठी. तशी काठी भारताने ऑपरेशन सिंदूरद्वारे मारलेली आहे. आणि ह्या ह्या सर्व कृतींचं प्रेरणास्थान म्हणजे आपले दैवत शिवाजी महाराज, आणि त्यांचा पोवाडा आपल्या कार्यक्रमात असणं म्हणजे क्रमप्राप्तच होतं. तर तो इतक्या उत्कृष्ट उत्कृष्ट पद्धतीने सादर केला माऊलींनी, तर एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे. म्हणजे त्यांच्या हातात तलवार दिली असती तर त्यांनी दोन तीन खून नक्कीच पाडले असते. तर आता एव-, एवढ्या एवढ्या छान विरस्त्रीपूर्ण, अ, पोवाड्यानंतर आता मला कोड्यात टाकलंय, मला सादर करायचं होतं भारूड. आणि भारूड आहे एक तक्रार येते, तर आता ते मी भारूड सादर, सादर करतो, त्यानंतर मग आपण जोरदार गवळण घेऊन नाचायचंय. आणि भारूड का सादर करतो तेही तुम्हाला कळेल. आता मी उभं राहिलो तर डोकं टेकील वर, उभं राहू. दिसतोय दिसतोय का? मानेच्या खालीच दिसत असेल. तर आता बरेच जण आपले हजार एक वारकरी आज आहेत, तर बऱ्याच जणांच्या म्हणजे मनात असं होतं की यार यायचं नव्हतं, पण आपल्या ग्रुपमधल्या कुणीतरी म्हटलं आणि यावं लागलं. तर तसंच तीच भावना या भारुडातून व्यक्त होतीये. मला दीपक माऊलीसारखं एक्सप्लेन करता येत नाही, मी फक्त भारूड म्हणतो ठेक्यावर. ओके. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल,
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 विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
हो.
बघा आता दोन शेजारनी वारीला निघाल्या, पुणे सासवडच असतील. तर एक दुसरीला काय म्हणते, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया,
हा वा वा. हा मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला
पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग.
पंढरीला नेलं बया.
या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया,
या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
या शेजारणीनं बरं नाही मला
हो. आता दिवे घाट लागलाय बघा. पंढरीची वाट लई अवघड,
हा
काय सांगू जीवाची परवड, चालता चालता पायाला आले फोड,
अरे बापरे, सगळ्यांच्याच.
काय सांगू जीवाची परवड. या या शेजारणीनं, या या सचिन माऊलींनी, या या मनोज माऊलींनी बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला
हा मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
हो. पंढरीच्या वाट गळ्यामधी माळ, गळ्यामंदी माळ, हातामंदी टाळ,
बरोबर,
वरडून वरडून माझ फुटलं ग कपाळ,
खरोखर.
वरडून वरडून माझ फुटलं ग कपाळ. आणि हे सगळं कशामुळं? या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया,
मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
मला पंढरीला नेलं ग
हो. पंढरीच्या वाट धरीला मी उपवास. आज एखादे आज एकादशी होती, बऱ्याच जणांनी धरला असेल किंवा धरावा लागला असेल.
उसळ नाही भेटली,
धरीला उपवास नाही घेतला मी एक घास, काय होतो ताप माझ्या या जीवास, काय होतो ताप माझ्या या जीवास.
काय उसळ नाही भेटली बरं आम्हाला.
आणि हे सगळं कशामुळं?
हा
या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं
मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
हो.
पंढरीची वाट म्हणजे सोवळ ओवळ, दिवसातून तीनदा केली मी आंघोळ.
अरे बापरे,
टँकर खालीच बरं का.
गोळी घेतली आम्ही.
<laughs> पंढरीची वाट सोवळ ओवळ, दिवसातून केली मी तीनदा आंघोळ, तरी नाही गेला अंतरीचा मळ, दिवसातून केली मी तीनदा आंघोळ. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरी
मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
हो. आता पुणे-सासवड टप्पा पूर्ण झाला. आता थोडे विचार बदलायला लागलेत बऱ्याच माऊलींच्या चेहऱ्यावरचे, आणि ते विचार काय आहेत तर या शेवटच्या कडव्यातून येत आहे. माझ्या विठ्ठलाची पंढरीची वारी, आषाढी कार्तिकी पावनलई भारी, मोक्ष मुक्तीची वाट इथं मिळाली, मोक्ष मुक्तीची वाट इथं मिळाली. हे सगळं कशामुळं? या या शेजारणीनं लई बरं केलं ग बया, या शेजारणीनं लई बरं केलं ग बया, या सचिनजींनी लई बरं केलं ग बया, मला पंढरीला नेलं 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 ग बया.
आहा, वा वा.
हो, धन्यवाद.
वा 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 वा, सुंदर.